नमस्कार मंडळी, मी निलेश Bhalerao, Bhalerao SARKAAR या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. माझा महत्त्वाचा विषय आहे आधार कार्ड. सर्वांकडं आहेच आणि असावंच. आधार कार्ड ही अतिशय महत्त्वाची, आपल्या दृष्टीनं फार अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. मंडळी, आधार कार्ड अपडेट करणं म्हणजे काय हो? तर आधार कार्ड अपडेट करणं म्हणजे आपलं त्यावर व्यवस्थित नाव आहे का, नावाचं स्पेलिंग व्यवस्थित आहे का, जन्मतारीख पूर्ण आहे का, आपण राहतो तो पत्ता व्यवस्थित आहे का आणि आपला मोबाईल नंबर त्या कार्डला संलग्न केलेला आहे का, म्हणजे आधार अपडेट. मित्र हो, आधार कार्डवर काहींची पूर्ण जन्मतारीख नाही आहे आणि पूर्ण जन्मतारीख असल्याशिवाय आधार कार्डवरील फॅसिलिटी आपल्याला मिळत नाहीत. अनेक बहुतांश ठिकाणी आपली जी जन्मतारीख आहे ती व्यवस्थित नसल्याने आधार केंद्रावर लोकांच्या रांगा दिसतात. आणि पूर्वी शाळेचा दाखला असल्यावर त्यावर जी जन्मतारीख होती ती जन्मतारीख आधार कार्डवर येत होती. आज तशी परिस्थिती, आता जन्मदाखला मागितला जातो. आता जन्मदाखला आणायचा कुठून? अशिक्षित व्यक्ती असेल, अडाणी व्यक्ती असेल, तो शाळेचा दाखलाही त्याच्याकडे नसतो आणि जन्माचाही दाखला नसतो. तर माझी सरकारकडे विनंती आहे की जन्माची दाखल्याची जी जाचक अट आहे ती रद्द करावी, त्याऐवजी एखादा सबस्टिट्यूट पर्याय जनतेला उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून सहजरित्या त्याची असलेली जन्मतारीख त्या आधार कार्डवर येईल. आणि आधार कार्डची जन्मतारीख ही पॅन कार्डवर असते, कारण आधार कार्ड हा महत्त्वाचा पुरावा पॅन कार्डसाठी लागतो. आपले शाळेच्या दाखल्याची किंवा जन्मदाखल्याची तारीख जर आधार कार्डवर यायची असेल आणि त्या संबंधित व्यक्तीकडं शाळेचा दाखला आणि जन्माचा दाखला नसेल तर अशा व्यक्तींसाठी, अशा लोकांसाठी सरकारने काहीतरी ठोस उपाययोजना करावी. एक सबस्टिट्यूट असा एखादा पुरावा मागणी करावा, जेणेकरून तो पुरावा सहजरीतीने उपलब्ध होईल. माझी शासनाकडं नम्रतेची विनंती आहे की अशिक्षित अडाणी लोकांसाठी, ज्यांना जन्माचा दाखला उपलब्ध होत नाही, अशा व्यक्तींकरता आपण काहीतरी ठोस उपाययोजना करा, जेणेकरून आधार अपडेटेशनची जी आपली संपूर्ण प्रक्रिया आहे ती सुलभरीतीने पार पडेल. धन्यवाद मंडळी. आणि फक्त एवढंच सांगतो की आधार कार्ड अपडेट करा, आपला नाव, पत्ता, आपण आपला मोबाईल नंबर आणि आपली जन्मतारीख पूर्ण असावी. धन्यवाद, धन्यवाद.